अनिकेतरावांच्या सुना त्यांच्यासोबत चांगल्या वागत नव्हत्या. त्या त्यांच्या नवऱ्यांना सांगायच्या की बाबांना ओल्ड एज होममध्ये पाठवा. म्हणून एके दिवशी मुलांनी भारतामधील आपल्या बहिणीला फोन केला आणि म्हणाले की बाबांना आम्ही तुझ्याजवळ पाठवत आहोत आणि प्रत्येक महिन्याला त्यांचा खर्च आम्ही तुला पाठवू. शिखा आपल्या बाबांना बघून खूप खुश झाली, परंतु भावांनी खर्च तर दूर, कधी बाबांची हालचालसुद्धा विचारली नाही. म्हणूनच एक दिवस कंटाळून शिखाला तिच्या बाबांसोबत तिच्या नवऱ्याने घरातून बाहेर हकलवून दिलं. काही वर्षानंतर जेव्हा मुले भारतामध्ये आली तेव्हा त्यांनी त्यांच्या घराचा दरवाजा उघडताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण अनिकेतराव जेवण जेवल्यावरती आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी आले होते. तेव्हा त्यांचा लहान नातू, जो की 5 ते 6 वर्षांचा होता, तो धावतच त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, आजोबा आता मला गोष्ट सांगा ना. अच्छा, तर माझ्या राजकुमाराला गोष्ट ऐकायची आहे. सांग, तुला कोणती गोष्ट ऐकायची आहे? अनिकेतरावांनी त्यांच्या कपाळावर चुंबन घेत विचारले. कोणती पण, जी ऐकून मजा येईल. अनिकेतरावांनी त्याला लव आणि कुशची गोष्ट ऐकवली. जी गोष्ट संपली तो म्हणाला, आजोबा ती मुलं माझ्या एवढी होती का? नाही बाळा, तुझा मोठा भाऊ संकेत एवढे ते असतील. अनिकेतराव आपल्या मोठ्या मुलाचा मुलगा संकेत, जो की 12 वर्षांचा होता, त्याचं नाव घेत म्हणाले, ठीक आहे आजोबा, मी मोठा झाल्यानंतर लव आणि कुश एवढा स्ट्रॉंग बनेल. त्याच्या या बोलण्यावर अनिकेतराव हसले आणि म्हणाले, आता लवकर जाऊन झोप, कारण सकाळी तुला स्कूलला जायचं आहे. तो उठला आणि त्याच्या रूममध्ये झोपण्यासाठी गेला. तेव्हा अनिकेतरावसुद्धा पाण्याचा जग भरण्यासाठी आपल्या रूमच्या बाहेर पडले. तर त्यांचा मुलगा पंकज आणि बायको कोणत्या तरी गोष्टीवरून जोरजोरात बोलत होते. पंकज, खूप झालं. तुझ्या मोठ्या भावाला सांग, आता महिना पूर्ण झाला आहे तर आता बाबांना त्यांना घेऊन जायला सांग. आपण काय एक हप्ता अजून जास्त सांभाळायचं का? जेव्हा गोष्ट एक महिन्याची ठरली होती तर मग ते अजूनसुद्धा आपल्याकडेच का राहत आहेत? तेव्हा पंकज म्हणाला, ठीक आहे, बस झालं, मी बोलेल दादाला. अर्चना, आता तू झोप. मागच्या एक आठवड्यापासून तू नुसतं हेच सांगून माझं डोकं खात आहेस. तुम्ही रवीना वहिनींना सांगा की बाबांना घरात ठेवून घ्या आणि तुम्हाला जिथे मर्जी आहे तिकडे जा. आपण काय त्यांचा ठेका घेऊन ठेवला आहे का? आपल्यालाही कुठे ना कुठे जायचं असतं ना, आणि आपण ठेवतोच ना बाबांना इथे पूर्ण एक महिना. आता जेव्हा त्यांची पाळी आली आहे तर ते म्हणत आहेत की आम्हाला फिरायला जायचं आहे. जर जायचंच होतं तर मागच्या दिवसात का नाही गेले? आता त्यांची पाळी आली तेव्हाच त्यांना जायचं आहे. मला चांगल्या प्रकारे माहीत आहे रवीना वहिनींचा स्वभाव, त्या आहेतच खूप चलाख. त्यांचा फक्त हाच प्लॅन असतो की आपण नेहमीच बाबांना आपल्याकडे ठेवून छोटी सूनबाई अजून पण खूप गोष्टी बोलत होती, पण अनिकेतरावांमध्ये अजून गोष्टी ऐकण्याची क्षमता नव्हती. ते पाणी न घेताच गुपचूपपणे आपल्या रूममध्ये येऊन पडले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच पंकजने त्यांना तयार होण्यासाठी सांगितलं आणि ऑफिसला जातानाच त्याने त्यांना त्यांचा मोठा मुलगा वीरेंद्रच्या घरी सोडून आला. ते जेव्हा वीरेंद्रच्या घरी पोहोचले तेव्हा रवीनाचा मूड बाबांना बघताच खराब झाला होता. अनिकेतराव उदास मनात रूमकडे जात होते, ज्या रूममध्ये ते नेहमीच राहत होते. तेव्हा एकदम रवीनाने आवाज दिला आणि म्हणाली, बाबा, आता तिथे संकेत राहतो. दोन्ही भाऊ एका रूममध्ये राहण्यासाठी बिलकुल तयार होत नव्हते, म्हणून मला संकेतची रूम वेगळी करावी लागली आणि आपल्या घरात फक्त 3 रूम आहेत. आता फक्त हॉल आणि स्टोर रूमच राहिली आहे. स्टोर रूममध्ये तर पलंग नाही आहे, त्यामुळे तुम्ही तिथे तुमचं सामान ठेवा आणि इथे हॉलमध्ये झोपा, रवीनाने सोफ्याकडे इशारा करत म्हणले. अनिकेतरावांनी गुपचूप आपले सामान स्टोर रूममध्ये ठेवले आणि बाहेर येऊन सोफ्यावर बसले. देवाने त्यांना 3 मुले दिली होती. एक मुलगी शिखा आणि 2 मुलगे, एक वीरेंद्र आणि पंकज. अनिकेतरावांनी आपल्या मुलांसाठी दिवस रात्र एक केली आणि एवढेच नाही तर आपल्या सरकारी नोकरीमधून वेळेआधीच रिटायरमेंट घेऊन फंडामधून मिळालेल्या पैशाने वीरेंद्रला कॅनडाला पाठवलं आणि काही वर्षानंतर पंकजला सुद्धा त्याने तिकडे बोलावलं. आणि जेव्हा या दोघांनी तिथे आपलं एक स्थान निर्माण केलं तेव्हा तेथील एका इंडियन फॅमिलीसोबत या दोघांनी आपलं नातं जोडलं. रवीना आणि अर्चना दोघी चुलत बहिणी होत्या आणि काही वर्षांपूर्वीच त्यांची फॅमिली भारतामधून तिथे कॅनडामध्ये शिफ्ट झाली होती. शिखाचं लग्न झाल्यानंतर 2 वर्षांनी अनिकेतरावांच्या बायकोचा मृत्यू झाला आणि अनिकेतरावांना वीरेंद्रने आपल्याजवळ बोलावून घेतले आणि आता मागच्या 2 वर्षापासून ती इथे राहत होते. त्यांच्या मुलाचा व्यवहार त्यांच्याप्रती दिवसेंदिवस खूप वाईट होत चालला होता. दोघांपैकी कुणीही त्यांना आपल्याजवळ ठेवण्यासाठी तयार होत नव्हतं. उलट त्या दोघांनी ठरवलं की एक महिना आळीपाळीने बाबांना आपल्या आपल्या जवळ ठेवूया. वीरेंद्रच्या घरी आल्यानंतर अनिकेतरावांचं मन थोडं दुःखी व्हायचं, कारण वीरेंद्रची मुले मोठी होती आणि ती अनिकेतरावांना खूपच कमी बोलायचे. परंतु पंकजची एक मुलगी होती आणि एक 6 वर्षांचा मुलगा होता आणि ते दोघेही अनिकेतरावांच्या खूपच जवळ होते. म्हणूनच पंकजच्या इथे त्यांचं मन लागत होतं. परंतु इथे आल्यावर ते खूप उदास राहू लागले होते. काही वेळानंतरच त्यांच्या मोबाईलवरती अलार्म वाजू लागला. त्यांच्या संध्याकाळचे औषध घेण्याचा टाईम झाला होता. औषध घेऊन ते बाहेर फेरफटका मारण्यासाठी निघून गेले. परंतु घरी परत आले तेव्हा रवीनाने त्यांच्यासाठी जेवण झाकून ठेवले होते आणि ती स्वतः फॅमिलीसोबत बाहेर जेवणासाठी गेली होती. रवीनाने अनिकेतरावांसाठी शिळे अन्न झाकून ठेवले होते. तरीही अनिकेतरावांनी ते मोठ्या कष्टाने खाल्ले आणि काही वेळ देवाचे स्मरण करून ते झोपी गेले.
ते झोपून थोडाच वेळ झाला असेल तेवढ्यातच त्यांच्या कानावर हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज आला आणि अनिकेतरावांचे डोळे उघडले. त्यांनी पाहिलं तर रवीना वीरेंद्र आणि मुलांसह घरात येत होती आणि कोणत्या तरी गोष्टीवरून जोरजोरात बोलून हसत होती. अनिकेतराव आता उठून बसले आणि घड्याळात वेळ पाहू लागले तेव्हा रात्रीचे 3 वाजले होते. तेव्हा अनिकेतराव म्हणाले, ही वेळ आहे का घरी येण्याची? आता पटकन झोपून घ्या आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावून घ्या. अनिकेतरावांच्या अशा बोलण्याने रवीनाचा मूड खूपच खराब झाला. त्यामुळे ती म्हणाली, बाबा तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा ना, आमचंच खाऊन उलट आम्हाला बोलताना तुम्हाला लाज वाटत नाही का? रवीना अशी उद्धटपणे बोलल्यानंतर अनिकेतरावांनी आपल्या मुलाकडे पाहिले तर वीरेंद्रने आपली मान खाली झुकवली. आजोबा, जर तुम्हाला इथे राहायचं असेल ना तर गुपचूप राहा आणि आमच्यापासून थोडे दूरच राहा. त्यांचा छोटा नातू हर्ष असा उद्धटपणे जेव्हा अनिकेतरावांना म्हणाला तेव्हा ते एकदम शांत झाले. सर्वजण आपापल्या खोलीत निघून गेल्यानंतर अनिकेतराव पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागले, परंतु झोप त्यांच्या डोळ्यापासून कितीतरी दूर निघून गेली होती. पूर्ण रात्र अशीच निघून गेली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ते बाहेर चालण्यासाठी गेले. जेव्हा ते चालून घरी आले तेव्हा रवीनाचा मूड खूपच खराब होता. तिने अनिकेतरावांना पाहताच ती म्हणाली, बाबा बाहेर जाताना चावी सोबत घेऊन जायची ना? हे बघा, तुमच्यामुळे मला आता ऑफिसला जायला उशीर होत आहे. ठीक आहे, आता जे झाले ते झाले. नाश्ता करून घ्या आणि त्यानंतर थोडेफार किचन जे काही खराब राहिलं आहे ते साफ करून घ्या. मी स्वतः साफ केलं असतं, परंतु मला आता उशीर झाला आहे. असं बोलत रवीनाने बॅग खांद्यावर अडकवली आणि ती घराबाहेर पडली. अनिकेतरावांनी नाश्ता केल्यानंतर किचन साफ केलं आणि त्यानंतर लॉनमध्ये जाऊन लॉन स्वच्छ करू लागले आणि मग ते पेपर वाचू लागले. दुपारी जेव्हा त्यांचे नातू स्कूलमधून आले तेव्हा अनिकेतरावांनी विचारले, बाळांनो काही खाणार का? प्लीज आजोबा, तुम्ही प्रत्येक वेळेला आमच्याबरोबर बोलण्यासाठी काही ना काही कारण शोधत असता. तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा ना. हर्ष पुन्हा एकदा अनिकेतरावांना असं बोलल्यानंतर त्यांना आपल्या नातवाचा राग आला, परंतु ते काहीही न बोलता गुपचूप स्वतःसाठी जेवण बनवू लागले. अनिकेतरावांचा दिवस तर असाच निघून गेला, पण त्या दिवशी रात्री रवीना आणि वीरेंद्र पुन्हा एकदा फिरण्यासाठी बाहेर निघाले आणि घरात खाण्यासाठी काहीच बनवून ठेवले नाही. तेव्हा अनिकेतरावांनी घरात असणाऱ्या ब्रेडवर बटर लावून ते खाऊन घेतले आणि त्यानंतर पाणी पिऊन झोपी गेले. आज रात्री जेव्हा ते परत आले तेव्हा अनिकेतराव काहीच म्हणाले नाहीत. आता सर्वजण आपापल्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेले होते, परंतु अनिकेतरावांची झोप मात्र उडाली होती. अनिकेतरावांना झोप येत नव्हती म्हणून काही वेळाने ते उठून स्टोर रूमकडे जाऊ लागले.
तेव्हा मध्येच त्यांना वीरेंद्रच्या रूममधून आवाज येऊ लागला, म्हणून ते थांबले. वीरेंद्र, मी नोकरीसोबत तुमच्या म्हाताऱ्या बापाची जबाबदारी नाही घेऊ शकत. प्लीज तुमच्या बाबांची व्यवस्था जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करा. रवीना वीरेंद्रला असे म्हणताच वीरेंद्र तिला म्हणाला, अगं पंकजसुद्धा त्यांना ठेवण्यासाठी तयार नाही, मग तू सांग मी त्यांना कुठे सोडून येऊ? वीरेंद्र घाबरत हे सर्व आपल्या बायकोला सांगत होता. तेव्हा त्याच्या बोलण्यावर रवीना म्हणाली, अहो हा माझा प्रॉब्लेम नाही, मला त्यांना या घरात ठेवायचे नाही म्हणजे नाही. मग तुम्हाला तुमच्या बाबांना कुठे ठेवायचे आहे त्यांचा निर्णय तुम्ही घ्या. त्यांना ओल्ड एज होममध्ये ठेवलं तर तिथे त्यांच्या वयाचे लोकसुद्धा त्यांना मिळतील आणि त्यांच्याबरोबर राहून त्यांना आनंद मिळेल. त्यावर वीरेंद्र म्हणाला, रवीना तू काय बोलत आहेस, मी असे नाही करू शकत. त्यापेक्षा शिखाला सांगतो की बाबांना तुझ्याकडे बोलावून घे. वीरेंद्रचे असे बोलणे जेव्हा बाहेर उभे असलेले अनिकेतराव ऐकतात तेव्हा त्यांचे हृदय जणू काही तुटून जाते. शेवटी ते विचार करत पुन्हा त्यांच्या हॉलमध्ये झोपण्यासाठी माघारी फिरतात. पण त्यांच्या डोक्यात सतत विचार चालू असतात. जेव्हा हा जन्माला आला तेव्हा आनंदात मी किती ठिकाणी मिठाई वाटली होती, का तर घरात पहिलं बाळ जन्माला आलं आणि ते सुद्धा मुलगा. किती अभिमान वाटत होता मला. असे सगळे विचार करत ते रात्री झोपलेच नाहीत, जागेच राहिलेत, कारण त्यांना झोप येतच नव्हती. आपल्या मुलांसाठी त्यांनी ओव्हरटाईमसुद्धा केले होते, का तर आपल्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. आणि आज त्यांचा मुलगा एवढा मोठा झाला आहे की तो आपल्या म्हाताऱ्या बापाला सुद्धा सहन करू शकत नाही. तो त्यांना त्यांच्या मुलीकडे सोडण्याचा विचार करत आहे. आता त्या एका रात्रीमध्ये खूप साऱ्या गोष्टी घडल्या होत्या. याचा अंदाज अनिकेतरावांना सकाळी आला, कारण पंकज आणि अर्चना दुसऱ्या दिवशी सकाळीच वीरेंद्रच्या फ्लॅटवर आले होते. तेव्हा अनिकेतरावांनी पंकजच्या छोट्या मुलाला स्वतःच्या कडेवर उचलून घेतले. पण जेव्हा पंकजची बायको त्याला पुन्हा आपल्याकडे घेऊ लागली तेव्हा तो तिच्याकडे जाण्यासाठी मनाई करू लागला. त्यावेळी पंकजची बायको रागातच म्हणाली, मी किती वेळा बाबांना सांगितलं आहे की मुलांपासून दूर राहा. आता बघा यांना भारतामध्ये परत जायचं आहे, मग माझ्या मुलांची काय अवस्था होईल. अगोदरच 2 दिवसापासून हा रडत आहे की मला आजोबांकडे जायचं आहे. माहीत नाही यांनी माझ्या मुलावर काय जादू केली आहे. हा प्रत्येक वेळा फक्त आजोबांचे नाव घेत असतो. मी त्याला शांत करण्याचा किती प्रयत्न करते, परंतु तो शांत होत नाही. तेव्हा अनिकेतराव अगदी हळू आवाजात म्हणाले, सुनबाई, ही कोणतीही जादू वगैरे नाही, ही आपुलकी आणि प्रेम आहे जे माझ्याकडून माझ्या नातवांना मिळालं आहे. सुनबाई, अजून तो लहान आहे, हळूहळू तो स्वतःला सांभाळेल, चिंता करू नकोस. जेव्हा मी भारतामध्ये जाईन तेव्हा तो स्वतःच हळूहळू मला विसरून जाईल. अगं माझीच मुले मला विसरून गेली आहेत हा तर काय माझा नातू आहे, अनिकेतराव अगदी दुःखद स्वरात म्हणाले. तेव्हा चौघेही एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. पण रवीना, जी नेहमीच अनिकेतरावांना उद्धटपणे बोलायची, ती आतासुद्धा रागातच उद्धटपणे म्हणाली, हो का? आम्ही तुमच्यावर अत्याचाराचे डोंगर फोडले आहेत का? आणि आम्ही जे काही करत आहोत ते फक्त तुमच्या फायद्यासाठीच करत आहोत, जेणेकरून तुम्ही तिथे जाऊन तुम्ही तुमच्या लोकांसोबत जगू शकाल, जीवनाचा आनंद चांगल्या प्रकारे घेऊ शकाल. तुमची मुळे तिथे आहेत म्हणून तर तुम्हाला तिथे जाऊन राहण्याची इच्छा असेलच ना? त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन राहा. सुनबाई, भले माझी मुळे तिथे असतील पण माझे खोड इथेच आहे, नाही का? वीरेंद्र आणि पंकज यांच्याकडे बोट दाखवत अनिकेतराव म्हणाले. तर दोघांनीही आपल्या माना खाली घातल्या. पण लगेचच अनिकेतराव समोर असतानाच वीरेंद्रने शिखाला फोन लावला आणि म्हणाला, शिखा, मी बाबांना तुझ्याकडे पाठवतो आहे, पण पंकज आणि मी आम्ही दोघे दर महिन्याला त्यांच्या खर्चाचे पैसे तुला पाठवत जाऊ. त्यामुळे तू त्यांना ठेव. तसेही त्यांचे इथे मन लागत नाही. तुला तर माहीतच आहे ना, सर्व नातेवाईक तर तिकडेच आहेत. म्हणून आम्ही लोकांनी विचार केला आहे की ते तिथे जाऊन सर्वांसोबत राहतील तर त्यांनासुद्धा बरं वाटेल. हो दादा, तू बाबांना माझ्याकडे पाठवून दे. तसेही मी बाबांशिवाय खूपच उदास झाली होते. मी त्यांना खूपच मिस करत होते, समोरील शिखा उत्साहाने म्हणाली. तेव्हा अनिकेतरावांच्या ओठावर एक दुःखी हसू उमटलं. ज्या मुलीला त्यांनी आपल्या मुलांपेक्षा नेहमीच कमी महत्त्व दिले होते, पण आज तीच त्यांची काळजी घ्यायला आतुर झाली होती. आणि आज ज्या मुलांना त्यांनी एवढा पैसा खर्च करून कॅनडामध्ये शिक्षणासाठी पाठवले, ती मुलं आज विलासी जीवन जगत आहेत आणि तीच मुलं त्यांची काळजी घेऊ इच्छित नव्हती, त्यांना ठेवण्यासाठी तयार नव्हती. परंतु त्यांची मुलगी मोठ्या आनंदाने आपल्या बाबांना स्वतःकडे ठेवण्यासाठी तयार झाली होती. ती मुलगी तिचं लग्न कोणतीही चौकशी न करता छोटी नोकरी करणाऱ्या एका मुलासोबत करून दिलं होतं. मग ते पुढच्याच आठवड्यात भारतामध्ये पोहोचले. शिखा त्यांना स्वतः घ्यायला आली होती आणि कितीतरी वेळ त्यांना मिठी मारून ती रडत होती. शिखा त्यांना घेऊन तिच्या घरी आली तेव्हा तिच्या सासूबाई आणि नवऱ्याचा मूड तिच्या बाबांना बघूनच खराब झाला होता. पण ती काहीही न बोलता बाबांना आपल्या रूममध्ये घेऊन गेली. तिची दोन्ही मुलं अनिकेतरावांसोबत बसून कितीतरी वेळ गप्पा गोष्टी करत होती आणि रात्री शिखा कितीतरी वेळ आपल्या वडिलांचे पाय दाबत राहिली. आज अनिकेतरावांना खूप दिवसानंतर ताजं जेवण खायला मिळालं होतं. वस्तीतील मुलांची शिखा संध्याकाळी ट्युशन घ्यायची आणि त्यातूनच ती आपला घरखर्च भागवायची, कारण तिच्या नवऱ्याची सॅलरी जास्त नव्हती आणि घरखर्च मात्र खूप जास्त होता. अचानक एके दिवशी शिखाचा नवरा तिच्यावर ओरडू लागला आणि म्हणाला, तुझ्या बाबांना सांग की त्यांचं घर खाली करावं आणि तिथे राहायला जावं. तुझे भाऊ तिथे बसून येथील घराचं फुकटचं भाडं खात आहेत आणि ह्यांना मात्र आपल्या डोक्यावर बसवलं आहे. तुझे भाऊ एवढे श्रीमंत आहेत तरी तुझ्या वडिलांचा खर्चसुद्धा पाठवत नाहीत.
तुझ्या भावांना फक्त तुझ्या वडिलांचं ओझं आपल्या डोक्यावर टाकायचं होतं आणि ते आता त्यांनी टाकलं आहे. शिखाच्या नवऱ्याचं बोलणं ऐकून अनिकेतरावांवर जसं काही दुःखाचा डोंगरच कोसळला. मात्र शिखाची आता सहन करण्याची शक्ती संपली होती. ती स्वतःवर आलेली प्रत्येक गोष्ट सहन करत होती, पण आज गोष्ट तिच्या बाबांवर आली होती आणि ते तिला अजिबात सहन होत नव्हतं. आज पहिल्यांदाच ती आपल्या नवऱ्याला प्रतिउत्तर देत म्हणाली, हे बघा, मी तुम्ही दिलेले पैसे माझ्या वडिलांवर खर्च करत नाही आणि आपल्या लग्नाला एवढी वर्ष झाली, तुम्ही मला दिलंच काय आहे? नेहमी जेवढं कमावलं ते आणून स्वतःच्या आईच्या हातावर ठेवलं, पण त्यावर मी कधीच तक्रार केली नाही. एवढंच काय तर घरातील खर्च भागवण्यासाठी मी स्वतः मुलांचे ट्युशन घेत आहे. मूर्ख बाई, तू माझ्यावर ओरडत आहेस, ते सुद्धा आपल्या वडिलांसाठी. तिच्या नवऱ्याने तिला एक कानाखाली मारली तेव्हा शिखा जाऊन जमिनीवर पडली. तेव्हा लगेचच अनिकेतराव पटकन पुढे आले आणि शिखाला उठवत आपल्या जावयावर ओरडत म्हणाले, खबरदार, माझ्या मुलीवर परत हात उचलला तर तुझे हात तोडून टाकेन. शिखाचा नवरा परत शिखावर ओरडत म्हणाला, हा तुझा बाप माझ्या घरात राहत आहे आणि मलाच गोष्टी ऐकवत आहे. चालते व्हा या घरातून दोघेजण, नाहीतर तुला आणि तुझ्या बापाला मी जीवानिशी मारून टाकेल. हा, जात आहे मी, मलासुद्धा आता या घरात नाही राहायचं. अरे देतोस काय तू मला जे मी तुझ्यासोबत राहू? बायकोसाठीचं कर्तव्य तू आजपर्यंत पूर्ण करू शकला नाहीस आणि आज जेव्हा माझे बाबा माझ्या घरी राहायला आले तर तू अशा गोष्टी करत आहेस. लाज वाटली पाहिजे तुला. इतके वर्ष मी तुझ्या आईची आणि बहिणीची सेवा करत होते, त्याचाच मान ठेवला असतास तरी खूप होतं. शिखा रागातच म्हणाली. त्यानंतर तिच्या नवऱ्याने तिला मुलांशिवायच घरातून बाहेर हकलवून दिलं. म्हणून अनिकेतराव आपल्या मुलीला शिखाला घेऊन आपल्या घरी आले, जे घर त्यांनी भाड्याने दिले होते. भाड्याने राहणारे लोक अनिकेतरावांच्या ओळखीतले होते, त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर दया दाखवत घराच्या वरील पोर्शनमध्ये राहण्यासाठी सांगितले आणि सोबतच त्यांनी वचन दिले की पुढच्याच महिन्यात ते घर खाली करतील. पण अनिकेतराव पटकन म्हणाले, नाही, त्याची काही गरज नाही. तुम्ही घर तर खाली करू नका, तुम्ही भलेही भाडे कमी द्या, आम्ही वरच्या मजल्यावर राहू. भाडेकरूने अनिकेतरावांचे म्हणणे मान्य केले. मग शिखा आणि अनिकेतराव वरच्या मजल्यावर राहायला तर गेले, पण त्यांच्याकडे जेवण बनवण्यासाठी काहीच नव्हते. म्हणून अनिकेतरावांनी त्यांच्या भाडेकरूला विनंती केली की यावेळेला भाडे थोडे लवकर दिलेत तर बरं होईल. तेव्हा त्या भाडेकरूने भाडे दिले. मग अनिकेतराव लगेचच बाजारात गेले आणि त्यांनी सर्व किचनचे सामान घेऊन आले. पण जेव्हा ते घरी आले तेव्हा शिखा बसून रडत होती.
शिखाला असे रडताना पाहून अनिकेतराव म्हणाले, जर मी इकडे येऊन तुझ्यावर ओझं बनलो नसतो तर कदाचित तुझा संसार विस्कटला नसता. माझ्यामुळे तुझा संसार विस्कटला आहे. तेव्हा ती आपल्या बाबांच्या तोंडावर हात ठेवत म्हणाली, बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात? बाप कधीही आपल्या मुलींना ओझं होतो का? आणि मी माझं घर, माझा संसार तुटला म्हणून रडत नाही. मला माझ्या मुलांची आठवण येते म्हणून मी रडत आहे. मला माहीत आहे माझा नवरा माझ्या मुलांचा कधीही नीट सांभाळ करणार नाही. तो नक्कीच एक ना एक दिवस मला परत न्यायला येईल, कारण कोणाला अशी फुकटची कामवाली नको असते. अशा कामवालीला पगारसुद्धा द्यावा लागत नाही आणि उलट ती स्वतःचे ओझे स्वतःच उचलते. तिच्या दुःखाने अनिकेतरावांचे हृदय जणू काही तुटत होते. शेवटी त्यांनी आपल्या मुलीला घट्ट मिठी मारली आणि रडू लागले. रडतच ते म्हणू लागले, आजपर्यंत मी सर्व माझ्या मुलांसाठीच केले, परंतु त्याच मुलांनी मला आज घराबाहेर काढले. त्यांच्याकडे माझ्याबरोबर 2 मिनिटे बसून बोलण्यासाठी सुद्धा वेळ नव्हता आणि त्यांना या गोष्टीची सुद्धा चिंता नव्हती की बाबांनी काही खाल्ले आहे की नाही. ते आपापल्या कामात व्यस्त होते आणि मी मात्र एखाद्या वस्तूप्रमाणे एखाद्या कोपऱ्यात पडून होतो. तेव्हा शिखा अनिकेतरावांचे बोलणे थांबवत म्हणाली, बाबा, आता जास्त विचार करू नका. उद्यापासून तुम्ही वस्तीमध्ये जी काही तुमच्या ओळखीची लोकं आहेत त्यांच्याकडे जाऊन मस्त गप्पा गोष्टी करा. तेव्हा शिखाच्या बोलण्यावर स्मितहास्य करत अनिकेतरावांनी होकारार्थी मान हलवली. मग दुसऱ्या दिवशी ते आपल्या मित्रांना गोळा करून एकत्र बसून गप्पा गोष्टी करू लागले. तेव्हा त्यांचा एक मित्र म्हणाला, अरे तू शिकलेला आहेस, तुला कम्प्युटरसुद्धा चालवता येतो. माझ्या ऑफिसमध्ये अकाउंटंटची जागा खाली आहे. मी उद्या मालकाबरोबर बोलून घेतो. तू तुझा बायोडेटा माझ्याकडे दे. आपल्या मित्राचे असे बोलणे ऐकून अनिकेतरावांच्या चेहऱ्यावर जणू काही चमकच आली. दुसऱ्या दिवशी अनिकेतरावांनी आपला बायोडेटा मित्राकडे दिला. तेव्हा त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात आले. जेव्हा ते इंटरव्ह्यूला गेले तेव्हा कंपनीच्या मालकाला समजले की अनिकेतरावांनी या अगोदर सरकारी नोकरी केली आहे. तेव्हा कंपनीच्या मालकाने त्यांना ॲडवायझर म्हणून जॉब करण्याची ऑफर दिली. दुसऱ्या दिवसापासून अनिकेतरावांनी नोकरी करणे चालू केले होते. ते या घरी येऊन आता एक महिना झाला होता. एक दिवस अनिकेतराव ऑफिसवरून घरी आले तेव्हा घरातून त्यांना आवाज येऊ लागला. तो आवाज शिखाच्या नवऱ्याचा होता. तो शिखाला म्हणत होता, तू चल ना घरी, मुलं खूप परेशान करत आहेत, त्यांची कोणीही काळजी घेत नाही आणि मला सुद्धा वेळेवर जेवायला मिळत नाही आणि माझे कपडेसुद्धा कोणी धुवत नाही. तेव्हा शिखा म्हणाली, तुम्हाला या सर्व गोष्टी खूपच लवकर समजल्या. तुमच्या बहिणीने तुमची काळजी घेणे आता सोडून दिले का?
त्या म्हणत होत्या ना की आमच्या भावाची काळजी आम्ही घेऊ. त्या रोजच मला टोमणे मारत असायच्या. शिखा हे खूपच कटू शब्दात म्हणाली तेव्हा तिचा नवरा म्हणाला, हो, मला खूपच लवकर तुझी किंमत समजली आहे. मला आता समजलं आहे की माझी सर्व काही तूच आहेस. मुलं पण फक्त रडत असतात आणि तुझीच आठवण काढत असतात. तू आता चल ना. तिचा नवरा आता तिच्यासमोर हात जोडून हे सर्व काही बोलत होता. तेवढ्यातच अनिकेतराव घरामध्ये आले. तेव्हा दोघेही मागे वळून अनिकेतरावांकडे पाहू लागले. मग शिखा म्हणाली, तू माझ्या बाबांबरोबर खूप चुकीचं वागला होतास. तू त्यांची माफी मागू शकतोस? शिखा असे म्हणताच अनिकेतरावांना खूप आश्चर्य वाटले. ते म्हणाले, नाही नाही, याची काही गरज नाही. जावई बापू, तुम्ही माझी माफी मागण्यापेक्षा तुम्ही माझ्या मुलीला इथून न्यायला आला आहात हीच खूप मोठी गोष्ट आहे. फक्त तुम्ही शब्द द्या की तुम्ही माझ्या मुलीला नेहमी खुश ठेवाल, तरच मी माझ्या मुलीला तुमच्याबरोबर पाठवेन. बाबा, मी तुम्हाला शब्द देतो की मी तुमच्या मुलीला नेहमी खुश ठेवेन. तुम्ही दोघेही सोबत राहून खूप आनंदाने जीवन जगा. पण हां, मी आज माझ्या मुलीला तुमच्याबरोबर नाही पाठवू शकत. हवं तर तुम्ही उद्या या आणि हिला घेऊन जा. दुसऱ्या दिवशी शिखाचा नवरा जेव्हा तिला घेण्यासाठी आला तेव्हा तो आपल्या मुलांना सोबत घेऊन आला होता. त्यावेळी अनिकेतरावांनी सर्वांसाठी कपडे, मुलांसाठी खेळणे घेऊन अनिकेतरावांनी सर्वांना मोठ्या आनंदाने त्यांच्या घरी येऊन पाठवले. काही दिवस असेच खूप आनंदात निघून गेले. एक दिवस अचानक शिखा आणि तिचा नवरा अनिकेतरावांच्या घरी आले. तेव्हा शिखा अनिकेतरावांना म्हणाली, बाबा, मी तुमच्यासाठी एक तुमची काळजी घेण्यासाठी बाई पाहिली आहे. तिचा नवरा वारला आहे, पण तिचा एक 14 वर्षांचा मुलगा आहे. तिला कोणाचा तरी आधार हवा आहे आणि मला वाटते की तुम्हाला सुद्धा आता कोणाच्या तरी आधाराची गरज आहे. तशी तर मी तुमच्यासाठी तुमची काळजी घेण्यासाठी सदैव तत्पर आहे, पण असा कोणीतरी माणूस हवा जो सतत तुमच्या जवळ असायला हवा. म्हणूनच मला असे वाटते की तुम्ही त्या महिलेबरोबर तुमचे नाते जोडावे. पण अनिकेतरावांनी शिखाची ही मागणी धुडकावून लावली. पण नंतर जावयाने आणि मुलीने पुन्हा त्यांना नीट समजावले तेव्हा अनिकेतरावांनी त्या महिलेबरोबर लग्न केले. त्या महिलेला पहिल्या नवऱ्यापासून मोहित नावाचा एक मुलगा होता. तो आता 14 वर्षांचा होता, पण तो खूपच चांगला मुलगा होता. तो सतत अनिकेतरावांना बाबा बाबा असे म्हणत असायचा. त्यामुळे अनिकेतरावांचे जीवन खूपच सुखमय झाले होते, कारण त्यांना जेवण बनवून देण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी हक्काचा माणूस त्यांच्यासोबत होतं आणि त्यांच्या मुलांची कमीसुद्धा भरून निघाली होती.
असेच काही दिवस गेल्यानंतर एक दिवस त्यांच्या घरातील भाडेकरूसुद्धा ते घर सोडून दुसऱ्या जागी राहायला गेले. त्यामुळे अनिकेतराव आपल्या नव्या बायको मुलासह खालच्या मजल्यावर राहायला आले. आता त्यांचे दिवस खूपच आनंदात जात होते. अशातच एके दिवशी त्यांच्या दारावरची बेल वाजली. अनिकेतरावांनी दरवाजा उघडला तर त्यांची दोन्ही मुले आपल्यासोबत मुलांना घेऊन त्यांच्या दरवाजात उभी होती. दरवाजा उघडताच पंकजने अनिकेतरावांचे पाय पकडले, पण तेवढ्यातच मोहित पाठीमागून म्हणाला, बाबा, मी सर्व सामान घेऊन आलो आहे. मोहितच्या तोंडून बाबा हे शब्द ऐकताच सर्वजण चकित झाले. तेव्हा अनिकेतरावांनी मोहितची सर्वांसमोर ओळख करून दिली. तेव्हा त्यांच्या दोन्ही मुलांच्या पायाखालची जमीनच सरकली. मग त्या क्षणी अनिकेतरावांची दोन्ही मुले वीरेंद्र आणि पंकज ते भारतामध्ये का आले आहेत ते सांगू लागले. बाबा, आम्हाला कॅनडातून डिपार्ट करण्यात आले आहे, त्यामुळे आम्हाला हे घर हवं आहे, कारण आम्हाला आमच्याकडे असलेल्या पैशातून व्यवसाय सुरू करायचा आहे. तेव्हा अनिकेतराव रागावले आणि म्हणाले, हे घर माझं आहे आणि मी हे घर माझा मुलगा आणि माझ्या बायकोच्या नावावर केले आहे. अनिकेतरावांचे असे बोलणे ऐकल्यावर वीरेंद्र आणि पंकजला खूप राग आला. मग लगेचच पंकज मोहितला मारण्यासाठी त्याच्या अंगावर धावून गेला. तेव्हा अनिकेतरावांनी मोहितला वाचवले आणि वीरेंद्र आणि पंकजला म्हणाले, तुम्ही तुमच्या राहण्याची व्यवस्था करा, तुम्हाला या घरात राहायला जागा मिळणार नाही. तेव्हा ते दोघेही त्यांच्या बायका मुलांना घेऊन रागातच तिथून बाहेर गेले. त्यानंतर जेव्हा अनिकेतरावांनी मोहितकडे पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी आले होते. तेव्हा अनिकेतरावांनी मोहितला आपल्याजवळ बोलावले आणि आपल्या मिठीत घेतले. हळूहळू अनिकेतराव आणि मोहित एकमेकांच्या जास्तच जवळ आले. पण काही दिवसांनी वीरेंद्रचा आणि पंकजचा राग शांत झाला आणि ते अधूनमधून अनिकेतरावांच्या घरी येऊ लागले. कालांतराने सर्व कुटुंब एकत्र राहायला आले नसले तरी सर्व कार्यक्रमांना एकत्र येऊन गुण्यागोविंदाने राहू लागले. हे सर्व घडून आणण्यासाठी मोहितनेच पुढाकार घेतला होता. हे जेव्हा अनिकेतरावांना समजले तेव्हा त्यांना मोहितचा खूप अभिमान वाटू लागला. मोहितने इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण करून तो मोठ्या कंपनीमध्ये जॉब करत होता. पण तो ती घटना कधीच विसरला नव्हता ज्या दिवशी पंकज त्याच्या अंगावर धावून आला होता. त्या दिवसापासून त्याने ठरवले होते की मी माझ्या सावत्र का होईना पण सर्व भावांना एकत्र करेन, तेव्हाच शांत बसेन. आणि आज मोहितने करून दाखवले होते. खरं तर त्याने अनिकेतरावांच्या संपत्तीमध्ये त्यांनासुद्धा हिस्सा दिला होता, पण त्यामुळे का होईना ते आपल्या कुटुंबाशी जोडले गेले. कारण मोहितवर त्याच्या लहानपणापासून खूप चांगले संस्कार झाले होते. म्हणूनच म्हणतात ना, चांगले संस्कार असलेला माणूस कधीच झाकला जात नाही, तो नेहमीच सर्वांच्या पुढे असतो. मोहितने आपल्या सावत्र भावांना वीरेंद्र आणि पंकजला अनिकेतरावांच्या संपत्तीमध्ये हिस्सा देऊन योग्य केले की अयोग्य याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.